नमस्कार, आपण मराठी शब्दसंग्रह या सिरीजमध्ये पुढचा भाग बघत आहोत. त्यामध्ये आज आपण अक्षर बघणार आहोत ह. पण आपण काय बघत आहोत तर शब्द समूहाबद्दल एक शब्द. याच्यात ऑलरेडी आपण क्ष आणि ज्ञ वरचे शब्द बघितले आहेत. आज आपण बघणार आहोत ह वरचे शब्द जे संख्येने जास्त आहेत. ठीक आहे, तर यासाठी मी सोर्स काय वापरत आहे तर मराठी शब्दसंग्रह हे पुस्तक आहे जे लिहिलं आहे गणेश कराडकर सरांनी, त्यांचं मी सोर्स म्हणून वापरत आहे. ठीक आहे, तर आजचा ह वरून पहिला शब्द आहे हल्लीश. ठीक आहे, दिसला हल्लीश. हल्लीशचा अर्थ होतो ज्यात स्त्रिया फेर धरून नाचतात असे एक प्रकारचे वर्तुळाकार नृत्य. पुढे बघा हत भगिनी, हतभागिनी. ठीक आहे, हा जिचे भाग्य नाहीसे झाले आहे अशी. पुढे बघा हस्त कौशल्य, एखाद्या कार्यासाठी लागणारे कौशल्य असणे. पुढे हस्तक, हाताखालचा किंवा आज्ञेत राहणारा मनुष्य. पुढे हसमुख, नेहमी आनंदात राहणारा. नंतर हरह हरहुन्नरी, अष्टपैलू व्यक्तिमत्व. नंतर हौदा, हौदा हत्तीवर बसण्याची उघडी अंबारी. आणि लगेच इथला समोर बघा हौद. हौद म्हणजे माहिती आहे सगळ्यांना, पाणी साठवण्याचे मोठे कुंड कुंड. हौदा आणि हौद मुद्दामून मी सोबत घेतले तुमचे. हौदा म्हणजे काय, हत्तीवर बसण्याची उघडी अंबारी. पुढे बघा हस्तदोष, अनावधानाने हातून घडलेली चूक. हस्तदोष, अनावधानाने हातून घडलेली चूक. पुढे बघा हाल अपेष्टा, हालापेष्टा किंवा हाल अपेष्टा, अनेक प्रकारे हाल होणे. नंतर बघा हुजूरपागा, खास राजाच्या उपयोगासाठी असलेले घोडदळ म्हणजे हुजूरपागा. पुढे हितोपदेश, कल्याणकारी सल्ला. नंतर हेमवती, हिमालयातून उगम पावलेली. हेमवती हिमालयातून उगम पावलेली. पुढे बघा हर हविर्भाग, हरविभागचा अर्थ होतो अज्ञात टाकावयाचा पदार्थ. नंतर हस्तगत, काबीज केलेले. नंतर हत्तीखाना, हत्तींना एकत्र ठेवण्याची जागा. पुढे हरकाम्या म्हणजे कोणतेही काम करणारा. पुढे हरिजागर, भजन कीर्तनात रात्रभर करावयाचे जागरण. भजन कीर्तनात रात्रभर करावयाचे जागरण. नंतर होयबा म्हणजे दुसऱ्यांच्या मताप्रमाणे होला हो करणारा. हौद झालंय आपलं सांगून, पाणी साठवण्याचे मोठे कुंड. नंतर हाडवैर, अत्यंत तीव्र व फार जुने वैर. ठीक आहे. हुतात्मा, ज्याने देशासाठी प्राण अर्पण केले आहे असा. हितगुज, हळू आवाजात केलेली विचारांची देवाणघेवाण. हितैषी, भले हो असे चिंतणारा. हेर, गुप्त बातम्या काढणारा. ठीक आहे, एकदा पुन्हा तुम्ही व्हिडिओ फास्टमध्ये बघून घ्या, सगळे व्यवस्थित लक्षात राहून जातील. धन्यवाद.